भारतीय जनता पक्षाच्या प्रभाग क्रमांक एक मधून या विजयाला सुरुवात झाली. खरं तर ही प्रतिष्ठेची जी लढत होती ती शिवसेना विरुद्ध भाजप अशी होती, मात्र पंचवीस वर्षाचा बालेकिल्ला भाजपने आताही शाबूत ठेवला आहे. या ठिकाणी अरुण पवार, रंजना भानसी, गणेश गीते आणि पूनम धनगर या चारही उमेदवारांनी आपल्या ठिकाणी विजय संपादन केला आहे. खरं तर प्रतिष्ठेची जी लढत झाली होती ती शिवसेना विरुद्ध भाजप अशी होती, मात्र यात कोण बाजी मारतं हे स्पष्ट नव्हतं. मतमोजणीच्या निकालानंतर हे स्पष्ट झाले. आपल्यासोबत आहेत अनुभवी नगरसेवक, जे माजी नगरसेवक आता त्यांना विद्यमान म्हणायला हरकत नाही. पवार साहेब, अतिशय प्रतिष्ठेची लढत या ठिकाणी झाली, काय सांगाल?
ज्यावेळी उमेदवार निश्चित झाले तेव्हापासूनच आमचा विजय हा निश्चित होता. विकासाची गंगा ही आम्ही गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून या प्रभागामध्ये राबवते. ही विकासाची गंगा अशी चालवत ठेवणार आणि चारही उमेदवार आम्ही या भाजप भारतीय जनता पक्षाचं नाव हे एकदम टोकाला नेणार. विशेष म्हणजे या ठिकाणी आमच्या प्रभागातून महापौरासाठी रिझर्वेशन आहे, महापौर सुद्धा आहे आमच्या प्रभागातलाच होणार. ही काळ्या दगडावरची पांढरी नाही.
महापौर पदाच्या दावेदार रंजना भानसी आपल्यासोबत आहे. ताई, प्रतिष्ठेची लढत झाली, महापौर पदाच्या दावेदार आहात, अटीतटीची लढत होती, मात्र वन साइड आपण विजय मिळवला, काय सांगाल?
पंचवीस वर्षापासून जे भारतीय जनता पार्टीचं जे कमळ उघडलेलं उगवलेलं आहे, मी स्थानिक म्हणजे नाशिकचा जन्म आहे, म्हसरूळ ही माझी भूमी आहे. ज्या म्हसरूळकरांनी जो माझ्यावर विश्वास दाखवला आणि हा पाचव्यांदा मला जो विजय मिळवून दिला, त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाच्या माझ्या प्रभागातील मतदार आणि बंधू आणि भगिनींचं मी माझ्या वतीने आणि माझ्या प्रभागातले तिन्ही उमेदवारांच्या वतीने, कुटुंबाच्या वतीने आधी त्यांचे आभार मानते. आणि माझ्या समोर जी लढत येते त्या लढतीवाल्यांनी सांगितलं होतं का आम्ही डिपॉझिट जप्त करू. अहो मला हसू येत होतं. शेवटी विकासाची गंगा गंगा काय आहे हे आणून त्यांना शिकायला फार वेळ लागणार आहे. विकासाची गंगा ही आमच्यापर्यंत पोहोचली आहे. नागरिकांना काय पाहिजे ते आम्हाला देता येतं, त्याच्यामुळे नागरिक आम्हाला विश्वास ठेवतात आणि भरघोस मतांनी आम्हाला चारही पॅनलचे उमेदवार, आणि मी पार्टीला सांगितलं होतं जे कोणी दोन्ही उमेदवार द्याल ते भरघोस मतांनी आम्ही विजय करणार. आम्ही चारही लोक एकत्र पॅनलने प्रचार केला आणि एकीने निवडून आलेलो आहे. याच्यापेक्षा नागरिकांना म्हणजे भारतीय जनता पार्टीचा ज्या प्रभागात विश्वास त्या म्हसरूळ गावकऱ्यांचा सुद्धा मी माझ्या वतीने आणि प्रभागाच्या वतीने त्यांचे आभार मानते.
आभार या ठिकाणी मानलेले. ताई, तुम्ही देखील मागच्या वेळेस नगरसेविका होता, तेव्हा देखील पॅनल पूर्ण निवडून आलेलं होतं. पतीच्या खांद्याला खांदा लावून प्रचार करणार, काय विजयाची अपेक्षा होती, विजय तुम्ही संपादन केलाय.
नक्कीच चोर अरुण पवार आणि रंजना भानसी आहे, ते पॅनल एक असो, दोन असो, तीन असो, नि आमचा निर्णय, आमचा काय विजय हा नक्कीच आहे. तेव्हा मी सगळ्यांना अगदी मनपूर्वक शुभेच्छा देते एक नंबर प्रभागाच्या मतदार लोकांना. धन्यवाद.
गणेश भाऊ, खरं तर अनपेक्षित विजय आहे, मोठ्या चारही उमेदवार या ठिकाणी भाजपचे निवडून आले आहेत, काय सांगाल, काय कोणाला श्रेय जातं याचं?
याचं आमच्या विजयाचं श्रेय सर्व माननीय आमदार बाळासाहेब सानप आणि प्रभागाचे यापूर्वीचे नगरसेवक अरुण पवार साहेब आणि रंजनाताई भानसे यांना जातं आणि तिथल्या मतदार बंधू आणि भगिनींना.
गणेश गीते यांच्या पत्नी देखील ताई, पतींचा या ठिकाणी विजय झालेला आहे. मागच्या वेळेस थोड्या फरकानं पराभव झाला तो, परंतु तीन यावेळेस भरून काढली आहे. चेहऱ्यावर आनंद दिसतोय, काय सांगाल?
मला खूप आनंद होत आहे या गोष्टीचा. भानसी मॅडम आणि पवार सरांनी आम्हाला जी साथ दिली, आम्ही जो एकीने प्रचार केला त्याचं खरंच आज आमचं फळ कमळाचं फूल उमललेलं आहे. आणि त्याचप्रमाणे आम्ही त्या दोघांची साथ घेऊन त्या दोघांच्या आशीर्वादाने आम्ही हे माझे पती गणेश बबनराव गीते आणि पूनम धनगर आम्ही दोघंही त्यांच्या साथीने प्रभागाचा खूप चांगला विचार करू आणि कामं पण तशीच करू. त्याप्रमाणे या मत प्रभाग क्रमांक एकच्या ज्या मतदार बंधू आणि भगिनींना भगिनींनी आम्हाला जी साथ दिली भारतीय जनता पार्टी पक्षाला, त्यांचे आम्ही खूप खूप आभारी आहोत.
राऊत जी आहेत त्यांनी देखील प्रचारात या ठिकाणी मोठा सहभाग नोंदवून भाजपच्या पाठीशी ते कायम राहिले, काय सांगाल?
आज आमच्या प्रभागातले ज्येष्ठ आमचे नगरसेवक अरुणजी पवार हे खरे मार्गदर्शक आहे आणि हे सर्वश्रेष्ठ कला आणि ज्या प्र प्रकारे प्रभागाचा विकास केला त्याचं हे सगळं श्रेय आहे. अरुण पवारांचं काम जे आहे त्यांच्यामुळंच आज चारी चार आणि आम्ही एका दिलाने सगळ्यांनी काम केलं म्हणून आज हा आमचा हा विजय आहे. ह्यात काही बदल नाही होणार आणि आमच्या भगिनी महापौर होणार, ह्यात काही बदल नाही होणार.
नक्कीच महापौर पदाच्या दावेदार या ठिकाणी आहेत रंजना भानसी. ज्या पद्धतीनं निवडणूक ज्या पद्धतीनं ही निवडणूक रंगल्या गेली तेव्हापासूनच जसं या ठिकाणी प्रभागाचं पॅनल हे डिक्लेअर झालं तेव्हापासूनच रंजना भानसी या महापौर पदाच्या रेसमध्ये होत्या आणि त्या निवडून देखील आलेल्या आहेत.
सगळ्या कार्यकर्त्यांच्या जीवावर.
त्याच्यामुळे महापौर पद या प्रभागाला मिळणार अशी तरी शक्यता तुर्तास आपल्याला वर्तवण्यात येते. पवार साहेब, काय सांगाल, कार्यकर्त्यांचा मोठा विजय, आनंदोत्सव बाहेर साजरा होतोय.
भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकाऱ्यांचे सर्वप्रथम मी आभार मानतो. त्याचप्रमाणे या नाशिक शहराचे अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब सानप, त्याचप्रमाणे आमच्या प्रभागातील सर्व विशेषतः कार्यकर्ते आणि मतदार बंधूंनी जो आमच्यावर सातत्याने जो विश्वास दाखवत आहे तो सातत्याने विश्वास त्यांनी पुढे दाखवलेला आहे. त्याबद्दल मी आमच्या मतदारांचे एकदम मनपूर्वक अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो. विशेषतः आमच्या भागातले ज्येष्ठ नागरिक, विशेषतः म्हसरूळ गावठाण परिसर आणि या परिसरातील आणि त्याचप्रमाणे विशेषतः आमच्या महिला कार्यकर्ता अतिशय आघाडीने आणि धडाडीने यांनी काम करून आम्हाला विजयी केलेला आहे.
महिलांचा महिला महिला खूप का.
सगळ्यांना धन्यवाद.
पवार साहेब, धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा आरोप झालाय, कितपत त्यामध्ये तथ्य आहे?
आमची जी शक्ती होती ही नागरिकांची शक्ती होती, जनतेची शक्ती होती. ह्या जनतेच्या शक्तीसमोर कोणती पण शक्ती फिकी आहे.
नक्कीच ज्या पद्धतीनं या पूर्ण पॅनलनं ज्या पद्धतीनं प्रचार केला आणि ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षाचा कमळ फुलवण्यासाठी या चारही उमेदवारांचे कार्यकर्ते उन्हात तान्हात फिरले, त्या अर्थीच आज सर्व कार्यकर्त्यांचा विजय असल्याचं या ठिकाणी चारही उमेदवार विजय उमेदवारांनी सांगितलंय.
कायदेशीर सगळ्यांनाच माहिती, सगळे उमेदवार श्रीमंत आहेत, त्याचा काही विचार करण्याची गरज नाही.
कॅमेरामन मंगेश ठाकरे समी उमेश आवनकर, दिशा न्यूज, नाशिक.